क्लीन दोरपासून त्या साईडीन चल पळत मरे बाबा कसे असा जळारां आज माझ्या फेमिलीन घरां बंद करू मुर पसता हे पूजता आता हे करून ना की okay. आपापल्या फेमिलीन आपापले रूम क्लीन दोन तरी वचूक राहणार असे असा शाळांस्टर बरं ना पण तो हेफेक्ट करत असे करतात शाळा पण रस्तो रस्त्या आपल्या दारासमोर आता क्लीन करू रस्तो म्हणजे बापाचं नी बाबा सरकारचं आम्ही सरकारच्या कळले असता दारातून सरकार म्हणत हे करू या पुढे सरकार कसरं उडा कुस्त्या घालतात ते घालचे न पुढे स्मार्ट सिटी बी जाऊ आणि या आमच्या सीएम ते सगळे बस खेळतले माझी आणि काय ना आणि लोकांनी नितळस दवरची कचरो आपल्या आपल्या घरांनी दवरचो सगळो सेपरेट कचरो मातयेपर्यंत ह्याच्यापर्यंत तो केला आज जो म्युन्सिपालिटी टॅक्स फारीक करता तातून त्या कचऱ्याची हे असा तातून म्युन्सिपालिटी येऊन ते वरचे हे पण माझं आता इतकं हे असा तिथलं तेच झाला वर म्हटलं ते संडे येतले परवा येतले करून व्हरना वरना ते वरना व्हरतात रे बाबा पण गाडी आता त्या टायमार रोडार उभे रावपाक हे ना म्हणत गाडी स्टॉप करतली त्या टायमार कसे पण त्यांच्यानी तरी मी क्लिअर करून घालपाक जाय काय ना सॉरी बाबा थँक्यू थँक्यू